नमस्कार मित्रांनो, आमच्या निसर्ग सेवेकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज इनामगावमधील जे दर्यापटे या ठिकाणी शिवाजी मचाले महाराज यांनी आपल्याला कॉल केला होता एक 10 मिनिटापूर्वी आणि 10 मिनिटात आपण स्पॉटवर आलोय. स्पॉटवर येण्याच्या अगोदर इथले पूर्ण त्यांचे घरचे कुटुंबातले सदस्य त्या सापावर जिथे गेलाय ते त्या ठिकाणी लक्ष ठेवलेलं आहे आणि स्पॉटवर आल्यानंतर आपण ह्या ठिकाणी कोणता साप आहे तर आपण पाहणार आहे. या ठिकाणी शेतकरी म्हणले की अशी अडचण असती, कमी जागा असल्यामुळं दगडाच्या डिप्पो असतील, इटाचे डिप्पो असतील किंवा गंजे असतील किंवा पाईप वगैरे असतील, शेतीला लागणारे जे साहित्य आहे ते असं घराच्या शेजारी ठेवलेलं असतं. तुम्ही
आला इकडे आला.
बघा ते पाय पण आला. आता त्याला वाळता नाही यायचं पाईपमुळं.
पाईपात मुळी गुंतलेली आहे.
अरे
शूटिंग कर.
अरे बापरे. हा ठीक आहे.
हो का, माझ्याकडे माझ्याकडे.
हो हो, लय वर येतो रे भाऊ.
बापरे, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम. आयला लई दांडगा आहे ना का?
हा.
अरे वा वा, आहे. कसं त्याच्याकडे ते टोपीला कसं काय करतं ते? त्याला आता घाळ करणार, ते घाळ करणार, घाळ करतात त्याला घाळ. फुस फुसफुसच करते ती बुवा.
हा, लय.
हा.
ए, कॅमेरा
कॅमेरा कॅमेरा कॅमेरा बघ.
आता धरलाय.
साडी पाहिजे.
पुढं.
पुढे घ्या, येत ना घेऊ त्या झाडाच्या.
हा, घेऊन दे, घेऊन दे, घेऊन दे, घेऊन घेऊन दे. कसा फुसफुस करतोय राव? पूर्णच आहे. मग काय शिवाय काही.
अरे मारायला सुद्धा जमलं तुम्हाला.
ह्या पकडलेला साप हा अतिविषारी नाग जातीचा आहे. राखाडी कलर आहे आणि लांबी साधारण 4.5 ते 5 फुटाचा आहे. एकदम ॲग्रेसिव्ह आहे. त्यांनी काही पक्षी वगैरे काही खाल्लेला नाही. तर पक्ष्या शोधात तो या घराच्या जवळ आला ना. प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना आवाहन करतोय की साप दिसल्यानंतर घाबरून न जाता जवळचे सर्पमित्र आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा.
तुम्ही येण्याच्या आधी मी पाठीमागे गेलो होतो, तर त्या ठिकाणी मला साप नजर पडला आणि मग तो त्या अडचणीमध्ये घुसला. घुसल्यानंतर ही बारकी मुलं होती आमची थोडीफार, त्यांनी लक्ष ठेवलं आणि मग बाकीच्यांनी सगळी घरातली माणसं घाबरली. आई वडील बाकीचे असणारी भोवतालची बंधू बंधूंची मुलं ही घाबरली आणि सगळ्यांच्या अंतःकरणात धास्ती निर्माण झाली. मग काय करायचं काय म्हणून शेजारी आम्ही या ठिकाणी एक दोन जणांना बाकीच्यांनी तोपर्यंत बोलवलं, परंतु मग मी काहींनी निर्णय घेतला. म्हणजे मला माहिती होतं की सर्पमित्र आपल्या जवळ आहेत, आपण त्यांना कॉन्टॅक्ट करून बघूया, आलेच ते तर एखाद्या सर्पाला आपण जीवदान देऊ शकतो. आणि म्हणून मी या ठिकाणी आमच्या असणाऱ्या दर्यापटातीलच त्या ठिकाणी आमचे तात्यासाहेब घाडगे किंवा तुकाराम माचले यांच्याकडून सर्पमित्राचा कळसकर साहेबांचा ठिकाणी नंबर मला मिळाला आणि त्यांना फोन केल्यावरती म्हणजे मी 10 मिनिटाच्या आत आपण येतो, तिथे येतो, फक्त तुम्ही सर्पावर लक्ष ठेवा, कुठे जातो काय एवढं असं पाहून आम्ही या ठिकाणी थांबलो. सर्पाच्या त्या ठिकाणी भोवताली 5-6 जण उभे होतो. तो अडचणीत एटोळ घालून बसलेला होता, आम्हाला दिसत नव्हता, परंतु थांबला होता आतमध्ये एवढी निश्चित माहिती होती आणि म्हणून आम्ही त्यांनी उभे होतो. आणि अगदी बरोबर 10व्या मिनिटाच्या आत वास्तविक रस्ता चुकीचा मिळाला, पण तरी देखील 10 मिनिटाच्या आत ते या ठिकाणी आली आणि अतिशय व्यवस्थित, कुठलीही गडबड न करता अतिशय विषारी असा साप. आम्ही तो साप पाहिल्यावर आम्ही अक्षरशः म्हणजे थरकाप झाला अंतःकरणात की एवढा मोठा साप ही मंडळी सहज कुठल्याही प्रकारची त्यांनी घाई न करता अगदी सहजरित्या अगदी कुठल्या वेळी सर्पाला विजा न करता धक्का न लावता सहजपणे अगदी त्यांनी तो पकडला. आणि एक प्रकारची आमच्या अंतःकरणातली भीती होती सर्पाविषयी, ती निश्चितच त्यांनी घालवली. म्हणून सर्पाला भेटल्यानंतर ताबडतोब मारण्याचा कोणी प्रयत्न करू नये, तर आपल्या जवळच्या सर्पमित्रांना बोलवण्याचा प्रयत्न करावा की जेणेकरून त्या वन्य प्राण्याला, सरपटणाऱ्या प्राण्याला जीवदान मिळेल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी एक आम्हाला समाधान निश्चित वाटते, आत्मिक समाधान, की आम्ही आमच्या हाकेला ओ देऊन हे सर्पमित्र कळसकर साहेब आले आणि या ठिकाणी येऊन त्यांनी हा सर्प पकडला आणि आम्हाला या सर्पाच्या भीतीपासून भयमुक्त केलं. त्याच्याबद्दल या सर्पमित्रांचं आम्ही आमच्या परिवारातर्फे हार्दिक असं धन्यवाद त्यांना देतो, त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद महाराज. तर आज खरं तर ह्यांच्यामुळे ह्या सापाला जीवदान भेटलंय. पुन्हा एकदा आमच्या निसर्ग सेवेकरी या संस्थेमार्फत सर्व कार्यकर्त्यांचं धन्यवाद. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये आमचे जीवाचे जीवलग मित्र आणि कालच सुट्टीवर आलेले जी भारत चीन बाउंड्री होते मेजर मनोहर लालोसो शिंदे हे पण ह्या ठिकाणी होते. ह्यांनी पण ह्या पकडण्यात मला मदत केली. या पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांचं धन्यवाद.